हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी तुमच्यासोबत शनिवारचं रुटीन शेअर करत आहे. तर आजच्या दिवशी मी काय काय केलं आणि आजचा दिवस किती असा बिझी होता. एखाद दिवशी जर काम निघाले तर किती कामं असतात हे आपल्या लेडीजला सर्वांना माहीत असेल. तर मी आता आलेली होती शाळेमधनं. तर शाळेमध्ये आज शाळा पण लवकर सुटलेली. तर आज पॅरेंट्स मीटिंग होती स्कूलमध्ये. तर मी एक लेक्चर घेतला आणि घरी आलेले. तर स्वयंपाक वगैरे काहीच करून गेलेले नव्हते. तर तिकडनं आल्यानंतर मी आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. म्हटलं आज सॅटरडे आहे, शनिवार आहे, तर लाईट जाईल, त्यामुळे मी हे सर्व अगोदर बारीक करून घेत आहे. आणि आज रामला पण सुट्टी होती आणि यांना पण सुट्टी होती. श्रीला शाळेत जायचं होतं 10:30 वाजता. तर मी घरी आले होते 8:45, 9 वाजता घरी आलेले मी. आणि आता स्वयंपाकाची तयारी करून घेत आहे. तर वाटण असं वाटून घेतलं ना तर लाईट गेली तर मग टेन्शन नसतं. तर सध्या आमच्याकडे फार लोड शेडिंग होत असतं. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात? तर काही काही ताईंचे दादांचे मेसेजेस मला आलेले की तू छान असे खूप छान बोलतेस किंवा खूप छान व्हॉइस ओव्हर करतेस, तर तू ब्लॉग कंटिन्यू करत जा. पण कसं असतं ना की एखाद्या वेळेस वेळ असतो, एखाद्या वेळेस वेळ नसतो. तर यूट्यूबरचं काम खूप अवघड आहे, सांगेनच मी तुम्हाला नक्की पुढे. तर आता स्वयंपाक माझा अर्धा मी अशी प्रिपरेशन करून ठेवत आहे, पूर्ण स्वयंपाक नाही करणार आहे आता, कारण की अजून देवपूजा बाकी होती. आज मला उठायलाच लेट झालेलं, तर मी आज काहीच करून स्कूलला गेलेले नव्हते. तर म्हटलं तिकडनं आल्यावरच, आणि योगायोगाने स्कूल पण लवकर सुटलेली. तर आज देवानेच माझं ऐकलेलं, चहा ठेवलेला, यांना उठल्या उठल्या चहा लागतो. तर आज रामला कोरा चहा घ्यायचा होता आणि यांना दुधाचा चहा पाहिजे होता. तर अगोदर कोरा चहा करून घेत आहे. आणि आल्याचा चहा तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप छान लागतो. तर एकीकडे पाणी आले का ते पण चेक करत होते आणि खूप सारे कामं असतात. आणि आता देवाचं ताट तांबे आणून पाणी पण भरून घेत आहे. म्हटलं अगोदर देवपूजा करून घेऊया. सर्व कामं होतात पण आपण देवाचं काम लवकर करतच नाही. तर पुढच्या घरात पण खूप अंथरुणांचा पसारा होता आणि रामने असं शर्ट काढून झोपतो राम. रामला खूप गरम होतं पावसाळ्यात पण. तर मग आम्हाला सर्वांना पण होतं. अजून एवढा चांगला पाऊस आपण म्हणतो तेवढा पडत नाही आहे, त्यामुळे गरम होतंच. आणि असं सर्व अंथरुणांच्या घड्या वगैरे करून ठेवत आहे. हॉलमधला पसारा आवरून घेत आहे अगोदर. दररोज उठल्यानंतर माझी अगोदर सकाळी देवपूजा असते रामला शाळेत काढून दिल्यानंतर, पण आज जरा लेटच झालेलं. तर बघा आता असं मी सर्व व्यवस्थित आवरून घेत आहे, म्हणजे पसारा पण होत नाही. त्यानंतर आज आहे शनिवार, तर आज मी वाचणार आहे गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. आणि बघा आता मी फुलं आणि घट मांडण्यासाठी पानं पण घेऊन आलेली. तर वरच्या माझ्या जी नणंदबाई आहे ना, त्या मला बोलत होत्या की काय करते म्हणून उपवास पकडले आहे का महिनाभराचे. तर आमच्या अशा गप्पा नेहमी चालू असतात.
तर फुलं आणि पानं घेऊन आता मी वरती चाललेली आहे देवपूजेसाठी.
चल रे राम, हे घेतो का हातात?
तेवढ्यात भाजीवाला पण लगेच भाजीवाल्याला पण यायचं होतं आणि आज मला खूप काही काही करायचं आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर मेथीची भाजीचा भाव जर तुम्हाला माहीत असेल तर 50 रुपयाची मेथीची भाजी झालेली आहे आणि ती मी आज घेतलेली आहे, कारण की आज मला करायचं होतं ashadh नैवेद्य. तर आषाढचा पहिला दिवस आणि स्वामींच्या गुरुचरित्राचा पारायणाचा पहिला दिवस, तर आज स्वामींना सर्वच हौस पुरवून घ्यायची होती, माझ्याकडनं नैवेद्य पण छान छान करून घ्यायचा होता, स्वामींचीच इच्छा. तर आता वरती आलेली आहे, म्हटलं आता देवपूजा करून घेऊया. देवपूजा करता करता वेळ होणार आहे आणि श्रीला 10:30ला जायचं होतं. स्वयंपाकाचं प्रिपरेशन करून ठेवलेलं होतं, पण स्वयंपाक अजून बाकीच होता. देवपूजा अशी छान केलेली आणि श्री खालून आवाज येत, आई झालं की नाही म्हणून. तर देवपूजा म्हटलं की मला थोडा वेळ लागतोच. देवपूजेला निवांत वेळ असेल तर छान अशी देवपूजा होते, नाहीतर घाई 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 कधी कधी होते घाई घाई, पण निवांतच देवाला वेळ दिला पाहिजे. सर्व वेळ हा देवाचाच आहे आणि आपण देवालाच वेळ देत नाही असं होतं. तर इथे घट मांडून घेतलेला आहे, पूजा पण मांडून घेतलेली आहे, पण आता पोथी नंतर वाचणार आहे, कारण की पहिले कसं व्हायचं की गुरुचरित्राचं जेव्हा पण पारायण असायचं ना, तर मी सकाळी लवकर पोथी वाचायचे. पण त्याचा असा नियम आहे की पहिल्या दिवशी 8, 8:30, 9 नंतर पोथी वाचतात असं मला तिथे ताईंनी सांगितलेलं केंद्रातल्या. त्यामुळे नाहीतर माझे 9 वाजेपर्यंत पोथी वाचून व्हायची, पण त्या बोललेल्या की पहिल्या दिवशी एवढं लवकर वाचत नाही म्हणून. मग म्हटलं ठीक आहे चला, आता त्यांनी सांगितलेलं तर आपण ऐकूया. तर अशी छान अशी पूजा मांडलेली आहे. श्रीला शाळेत जायचं होतं, त्याला नमस्कार करायला सांगितला. आणि देवघर वरती असल्यामुळे वरती जास्त येणं पण होत नाही मुलांचं. आणि ही आहे पूजा. आता कपडे वाळत टाकायला आले ते हिच्या माझ्या इतक्या गप्पा रंगतात. आणि तुम्हाला पण अशी मैत्रीण असेल ना की काम आवरताना आपण गप्पा मारतो, तर ही वरतीच राहते फ्लॅटमध्ये शेजारी. तर हिच्या माझ्या खूप साऱ्या गप्पा रंगल्या होत्या आणि गप्पा मारता मारता कधी टाईम झाला कळालंच नाही.
बरोबर.
तर आता ही काय घेऊन आलेली ही पूजा?
ये लो हमारा लंच.
पूजाने बनवलेलं लोणचं.
ठीक आहे, तर मी पण तिला आप्पे घेऊन गेलेले.
पूजा तर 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 हळूच हळूच, ओल्लं होईल ओल्लं.
Thank you.
हळू हा, डिश देते की लगेच.
आणि त्यानंतर पूजाला दिल्यानंतर अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवला होता. स्वामींना आज मस्तपैकी असं मिश्र डाळींचा नैवेद्य दाखवलेला. आणि माझं पण पथ्य होतं, तर मग म्हटलं डाळी तर काही डाळी वरच्या आहेत, पण काही डाळी चालतात, बटाट्याची भाजी चालते. तर आता किती वाजलेले आहे, दुपारी 12 नंतर 12च्या दरम्यान पोथी वाचत नाही. तो दत्तगुरूंना 12 ते 12:30मध्ये पोथी वाचत नाही बघा आपण. त्यानंतर आता मी <laughs> सेट पण करत होते कॅमेरा, तर राम रडत होता इथे आणि 12:30ला मी पोथी वाचायला घेतलेली आहे. आणि पोथी माझी मला खूप स्पीड आहे वाचायला, तर ॲक्च्युली आज माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला मला आणि तिचं आमंत्रण होतं मला मंगळवारी. तर मी 7 दिवसांचं पारायण करणार होते, पण ते 3 दिवसातच मला उरकावं लागणार आहे. आणि माझ्या साऱ्या मैत्रिणी पण येणार होत्या, पण एकीला नेमकं काहीतरी प्रॉब्लेम आलेला वाटतं, त्यामुळे तिला काही जमलं नाही. त्यानंतर 2-3 जणींचे कॉल आलेले, तर म्हटलं तुमच्या वेळेनुसार बघा. त्यांना पण खूप हौस होती माझ्यासोबत पारायण करायची, पण केंद्रातल्या ताईं त्या बोलल्या की तुला 1:30 वाजता केंद्रामध्ये यावंच लागणार आहे, सप्तशतीचे पाठ आहे. तर मग म्हटलं घरी जर का बायकांना बोलवायचं ठरलं तर वेळ हा होतोच मग, आणि त्यांना पण जमणार नव्हतं. नाहीतर माझ्या घरी मी सामूहिक पारायण ठेवलेलं होतं गुरुचरित्राचं, पण 2-3 जणींना शक्य होतं, 2-3 जणींना नव्हतं. तर म्हटलं आपण केंद्रातच करूया. तर असं घरीच मी पाठ करत आहे. तर आता 3 दिवसात करणार आहे, म्हणजे आजचा शनिवार, रविवार आणि सोमवार. मला म्हणजे एकच सांगायचं की मनात श्रद्धा असेल तर भाव कुठे पण असतो. आणि 3 दिवसांच्या पारायणाचे मी तुम्हाला सांगेल पुढे कसं करायचं आणि किती अध्याय वाचायचे असतात. तर स्पीड खूप फास्ट आहे, त्यामुळे माझं जवळजवळ 1:30 1:45 वाजेपर्यंत वाचून झालेलं. आणि त्यानंतर मी कुठे जाणार आहे ते तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा आणि असेच माझ्यासोबत शेअर करत जा, माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करत जा. आणि बघा आता असं स्पीडने फास्ट फास्ट वाचत आहे. तर रामला अशी खूप आवड आहे, म्हणजे जसं आपण अनुकरण किंवा जसं असं घरात वातावरण असेल तसं मुलं हे करतात. तर आपण जर फोन घेऊन बसलो तर मुलं पण फोन घेतात असं मला वाटतं.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
आणि आता मी केंद्रात आलेली आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
तर केंद्रात <laughs> टायमिंग दिलेला होता 1:30 वाजेचा.
ओम ऐं ह्रीं क्लीं.
मला आज यायचं नव्हतं केंद्रात, पण मावशी बोललेलं की तुला यावंच लागेल म्हणून. तर मला पण पोथी वाचून झाल्यानंतर मी म्हटलं आता काय करणार आहे, तर स्वयंपाकाला वेळ होता म्हणजे ashadh नैवेद्याचा.
ओम शोभे अक्षगदानि शक्ती परशु घंटा धनुष्कोटिका शोभे खड्ग शंख सुरभि अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शना धरित हाती प्रसन्नानना देवी महिषासुरापहरणी श्रीलक्ष्मी पद्मासना.
तर म्हटलं चला स्वामींनी बोलवलेलं आहे, देवी आईने बोलवलेलं आहे, तर मी लगेच केंद्रात गेलेली. मला केंद्रात जायला खूप आवडतं आणि मला स्वामींशिवाय अजिबात करमत नाही. म्हणजे स्वामी स्वामी स्वामीमय जीवन जन्म झालेलं आहे.
बाहेरचं काढू काय?
ओम ह्रीं
आणि ही रामची मॅडम आहे, राम अगोदरचा स्कंद होता.
मम्मा.
तर अशा आम्ही ह्या 9 जणी झालेलो. तर आज आमचे 9 पाठ झालेले. आणि त्यानंतर मी घरी आलेले, चहा ठेवला आणि स्वयंपाकाला अगोदर विचार करत होते की आज जरा दमल्यासारखं झालं आहे, ते करू की नको, पण म्हटलं आता बोललेले आहे तर करून घेऊया. तर नैवेद्यापुरतीच खीर आणि भाजी केलेली होती. त्यानंतर गोड पुऱ्या ज्या असतात ना, तर त्या खिशी न घेता, खिशी जेव्हा आपण घेतो ना तेव्हा खूप जास्त तेलकट होतात. तर असं पाणी गरम करून घ्यायचं, गूळ पाणी, आणि मग पीठ मळायचं. खूप छान अशा पुऱ्या होतात. तर आमच्या पुऱ्या अगोदर आहे ना अशा कडक व्हायच्या, पण आज माझ्या पुऱ्या तुम्ही बघा कशा होणार आहे. मेथीची भाजी सकाळी घेतलेली ती पण अजून निसायची बाकी होती. म्हणजे विचार करा की आज सर्वच म्हणजे सर्वच कामं आलेली आहे. तर पटापट पटापट असं केलं. आणि आमच्या मळ्यात आम्हाला नैवेद्य घेऊन जायचं होतं साती आसरांना, म्हसोबाला. तर तुम्ही देतात का ashadh महिन्यात असं म्हसोबाला किंवा आपल्या ग्रामदैवतांना नैवेद्य, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर तिकडे खूप अंधार होतो आणि ऊस लावलेला आहे, मका पण लावलेला असतो, त्यामुळे भीती असते तिकडं संध्याकाळचं शेतात जायला. त्यामुळे हे म्हणत होते की पटकन पटकन आवर म्हणून. तर घरी आल्यानंतर 4-4:30ला स्वयंपाकाला लागलेले मी. तर माझा स्वयंपाक हा 5:30 5:45पर्यंत झालेला. तर थोडीच मेथीची भाजी नेसलेली होती मी. म्हटलं आता आज फक्त नैवेद्यापुरती करूया. आणि त्यानंतर भजी काढली, पुऱ्या झालेल्या आणि नैवेद्य मी एका ताटामध्ये रेडी करून घेतलेले. तर घरच्या देवांना नैवेद्य दाखवले आणि मग हे जे नैवेद्य आहे 7 देवी आई 7 असरा असतात त्या साती असरा आणि एक म्हसोबा. तर आम्ही चाललेलो आहे आणि आम्ही जाताना पाऊस थोडासा आलेला, त्यामुळे यांना म्हटलं की गाडीच घ्या, तिकडे खूप सारा चिखल आणि पाणी पण आहे. त्यामुळे आता आम्ही गाडीत चाललेलो आहे दोघे. राम झोपलेला होता आणि यांना म्हटलं चला आता पटकन जाऊया. 6 वाजलेले होते. तर जाता जाता बघा आता इथे किती चिखल आहे. तर मी पायात चप्पलच घातलेली नव्हती. म्हटलं चप्पल परत खूप जास्त चिखलामध्ये अडकते. तर खूप छान वातावरण होतं असं मस्त शेतात आल्यावर किती छान वाटतं. आणि तिकडे बघा तुम्ही बघत असाल की किती जास्त झाडं आहेत, त्यामुळे इकडे थोडी भीती असते यायला. तर बघा आता हे आहे आमचं म्हसोबा दैवत. तर आषाढचा पहिलाच दिवस आणि म्हसोबा महाराजांना म्हटलं म्हसोबा महाराज माझा नैवेद्य गोड मानून घ्या आणि अशीच भरभराट असंच सुख आनंद आयुष्यात सगळ्यांच्या येऊ द्या, सगळ्यांना सुखात ठेवा, कोणालाही कुठलंही संकट दाखवू नका. तर हे आहेत म्हसोबा महाराज आणि हे दिवा लावत आहेत आणि पाणी वगैरे टाकून मस्तपैकी अशी पूजा करणार आहे, नैवेद्य दाखवणार आहे. तर तुमचा कुठला दैवत आहे कुलदैवत ते पण मला सांगा. काही काहींचं खंडोबा असतं, मल्हारी राया, किंवा काहींचं ज्योतिबा पण असतं आणि देवी पण कुलदेवी पण वेगवेगळ्या असतात. तर आमची तुळजाभवानी माता आहे, तर तुमची कोणती आहे मला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करत जा, कमेंट करत जा. काही काही जण मला व्हॉट्सअपला कमेंट करतात, तर ठीक आहे ते पण, मग तुम्ही जर यूट्यूबला कमेंट केली तर खूपच छान वाटेल मला. आणि आता असं एकेका साती असरांना मी नैवेद्य देत आहे. नैवेद्यामध्ये मी बनवलेलं होतं गोड पुरी, मेथीची भाजी कंपल्सरी लागते ashadh महिन्यात, ती किती पण महाग असो. तर ह्या ग्रामदैवतांना मेथीची भाजी ही लागतेच. त्याचं काहीतरी शास्त्रीय महत्त्व असेल, मला माहीत नाही आहे, ते तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की सांगा. आणि ह्या गोड गुळाच्या पुऱ्या, चाणक्या बोलतात त्याला. त्यानंतर भजी, वरण भात किंवा आपण खिचडी भात पण करू शकतो. फक्त आपल्याला काळा रस्सा नाही बनवायचा आहे नैवेद्यासाठी आणि भात आपल्याला तसंच नसतो ठेवायचा, तर भातावरती आपल्याला रस्सा काहीतरी पाहिजे असतो, फक्त काळा रस्सा नसतो पाहिजे ashadh महिन्यातल्या नैवेद्यांना. तर आता अगरबत्ती मी यांना म्हणत होते की एवढी हवा आहे तर मी लावून बघते, एकदा ट्राय तर करते, पण मध्येच माझी ओढणी आली आणि हवा पण खूप जास्त होती, तर अगरबत्ती काही पेटतच नव्हती. हे बोलले की बघू मी पेटवून आणतो म्हणून. तर म्हसोबाच्या इथे दिवा लावलेला होता, तर हे जाणार आहे आता अगरबत्ती पेटवायला. तर बघूया आता हे किती वेळात येतात.
आणि वातावरण बघा इतकं छान झालेलं ना, आणि देव पण इतके मस्त दिसत आहेत. मंगळवारी आणि शुक्रवारी जायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण म्हटलं आज पहिला दिवस आहे तेव्हा पण जाईल मी, पण मग आज पहिलाच दिवस होता, म्हटलं पहिल्याच दिवशी मस्तपैकी देवांना गोड गोड खाऊ घालायचं आणि आपल्या महिन्याची सुरुवात करायची. तर इथे यांना म्हटलं आपण एक सेल्फी घेऊया मस्तपैकी मळ्यामध्ये. खूप छान वाटतं मळ्यात आल्यानंतर. आता हे मागे यांच्या मागे काय लागलेलं काय माहिती, एवढे पळत होते हे.
Slow motion.
आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण थोडा पाऊस चालू होता. देवांना नैवेद्य दाखवला, स्वामींना दत्तगुरूंना नैवेद्य दाखवला, आम्ही जेवणं केले आणि पारायणाचा आजचा पहिला दिवस खूप छान गेला. त्यानंतर सर्व आवरलं आणि आता दूध तापत ठेवलेलं आहे आणि मेथीची भाजी राहिलेली होती निसायची, तर ती पण निवडणार आहे मी. तर माझे ब्लॉग कसे वाटतात आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पारायणाबद्दल तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता, त्याचा डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे. तर बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना.